बाबांनी काय केलं होतं तर त्या कालखंडामध्ये बाबांनी शिक्षणावर भर दिला होता, लक्षात ठेवा. त्याच कालखंडात बाबांनी गावावर भर दिला होता, लक्षात ठेवा. बाबा म्हणायचे एकरभर इका पण लेकरं शिकवा म्हणायचे, लक्षात ठेवा. म्हणून मला त्याच्यासाठी सांगायचंय की एखाद्या वेळेस सप्त्यामध्ये एक दोन रुपये कमी पडले तरी हरकत नाही, पण गावाचा विकास जर करायचा असेल तर गावची शाळा चांगली झाली पाहिजे. सरपंच साहेब, एवढं मला तुम्हाला सांगायचंय. अरे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगत होते, राष्ट्रसंत जगद्गुरु तुकोबरायांनी तर सांगितलं होतं अरबकाचे पाटी पण ते हाती धरिली पाटी त्यांनी सांगितलं. आणि तुकाराम महाराजांनी सांगितलं होतं की थोतांडापेक्षा अति अभ्यास करा म्हणून सांगितलं होतं. असाध्य ते साध्य करिता सायास कारणची अभ्यास तुका म्हणे, लक्षात ठेवा. तुकाराम महाराजांनी सांगितलं होतं अभ्यासाशिवाय गावाचा विकास होत नाही. आणि म्हणून जर तुम्हाला गावाचा विकास करायचा असेल तर मी म्हणतो ना तुम्हाला अगोदर गावातल्या लोकांनी पैशानं विकास होत नाही, लक्षात ठेवा. जर इथं बसलेल्या सगळ्या माणसांचा समज असेल की पैशानं विकास होतोय, मी तुम्हाला सांगतो या जर पैशानं गोष्टी सगळ्या झाल्या असत्या तर आज कीर्तन या ठिकाणी नारदाच्या गादीहून झालं नसतं. सगळ्या माणसांची पार्टी एकच असती, ती म्हणजे रावण की जय, लक्षात ठेवा. जगाच्या पाठी.